बरोबर टीप आली ना खाली, कशाबद्दल टीप आली ती खाली?
हम्म. हे काय एवढं माहित नाही मला. माझं जेवढं क्षेत्र आहे तेवढं त्यातच आपली ज्वारी बिरी करायची यातनं.
हम्म. बर, नाही नाही बार
मी तीच करणार आणि मी विकणार नाही हो. ह्यांना काय वनवासी करू का मी लेकरांना?
कशाला विकायचं गणबोटे तसं का म्हणलं?
हा? तुम्ही तिथं काय म्हणला होता मला? तुम्ही
हम्म, नाही ह्यांना पाहिजे ना.
तुम्ही तिथं काय बोलला होता मला?
हम्म हम्म हम्म.
भाऊ ए लेकरा, तुझ्या ह्याच्यावर मी करून देते सोय, बरोबर आहे ना?
हो ना, हो बरोबर आहे, बरोबर, हो हो बरोबर.
काय झालं मग कशाला विकायची ती?
मग बारा गुंठ कुठून कुठपर्यंत क्षेत्र कसं आहे ते?
हे काय आपल्याला चिटकून येतं ना.
झेंड्यापासून पलीकड का अलीकड?
हा, पलीकडे आपलं असं म्हणजे झेंड्यापासून पलीकडे.
पलीकड, पलीकड आहे. आणि झेंड्याच्या मागं कोण आहे तिथं कोपऱ्यात त्या झाडाखाली? तिथं काहीतरी बावीस गुंठ्याचा अं, क्षेत्र संपल्यावर घेतलेलं असं दाखवते.
हा, दाखवत असेल ते, पण आपलं आहे तेवढंच आपलं क्षेत्र घेऊ काढून, आणि आम्हाला काय विकायची,
हा. हम्म.
तुम्ही घेऊन येत नाही काय
मग पुढं पर्यंत आहे का तुमचं रस्त्यापर्यंत?
आपलं फ्रंट पर्यंत आहे ना, बोर बीर आपलं घरी आहे.
बर. आता ते काय झालंय, बोंगाणे, रेडके, ढोले आणि निंबाळकर, मी त्यांना काय सांगितले, तुम्ही मला गुंठ्या माग सगळ्यांनी दोन दोन लाख रुपये द्या.
बर बर हम्म. नाही नाही, घ्या ना तुम्ही त्यांच्याकडे पाच पाच लाख कधी ना, आम्हाला काय करायचं ताई, असं नाही.
हा, मग ती आज येतो म्हणले.
तुम्ही काय करा माहिती का, तुम्हाला मी मागे सांगितलं होतं, तुम्ही एकदा घरी या, माझी कंडिशन बघा.
हम्म. बर. हम्म. बर.
फार मला काय माहिती का की ते साईबाबाचं काय तर आशीर्वाद आहे, तर माझ्या जागेवर जर एखादा असलं असतं ना, फास घेऊन गेला असता.
बर.
असली कंडिशन झाली. कसं माहिती का, ती बिचारी तिथं दवाखान्यात काम आहे, तिच्या ह्याच्यावर प्रपंच चालू आहे.
मग गुंठे दोन तीन गुंठे नाव न करून टाका माझ्या, आणि या तुम्ही तिथं बरोबर कोण येते, मी लेखी लिहून देते की तुम्हाला माझी हरकत नाही म्हणून.
नाही नाही, या काय मी आत्ता मी आत्ता बी यायला तयार आहे, मला काय प्यायचं तिथं.
हे बघा माझी हर मी तिथं येऊ देत नाही कोणाला. मी दावा सुद्धा बहु तयार केला, सांगते तुम्हाला एक पुढं जे होणार आहे ना त्याचं पार थोडं सांगते.
काय नाही.